विधानसभेची रणधुमाळी ही अखेरच्या टप्प्यात येत असताना नंदाताईंना तसा या मतदारसंघातून भरघोस पाठिंबा मिळत आहे. आज gadhinglaj तालुक्यातील माद्याळ गावचे सरपंच, उपसरपंच आणि आठ सदस्यांनी नंदाताईंना पाठिंबा दिलेला आहे. सरपंच आहेत माद्याळचे, तर नंदाताईंना पाठिंबा दिला आहे विधानसभेच्या या अखेरच्या निर्णायक लढतीमध्ये. ताईंच्यावर विश्वास आहे का आणि कशा पद्धतीने ताई chandgad vidhansabha मतदारसंघाचा, तुमच्या गावचा विकास करतील असा विश्वास आहे?
माननीय नामदार स्वर्गीय <clears throat> Kupekar साहेबांनी अठ्ठेचाळीस तासात दुष्काळ दुष्काळी भा दुष्काळी दुष्काळी ह्याच्यात वर्षात अठ्ठेचाळीस तासात माद्याला पाणी आणून टाकलेले विहिरीत. त्या कामाचं अजून म्हणजे माद्याळकर विसरलेले नाहीत. त्यामुळे त्या कामाचं आणि बाबासाहेब कुपेकरांचं असलेले माद्याळ गावावर प्रेम हे सर्वांचा विचार करून आम्ही सर्व सदस्य, डेप्युटी सरपंच, सरपंच, आठ सदस्य राहिलेले आम्ही डॉक्टर nandatai babhulkarांना पाठिंबा देत आहोत.
उद्या शरद पवारांची सभा होते, प्रचार अखेरच्या टप्प्यात आहे, काय वाटते तुमचा पाठिंबा यशापर्यंत पोहोचवेल?
सर, कसं आहे की नंदाताई कुपेकर ह्या एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. त्यांना सहा विषयामध्ये त्यांना मेडिकल हे गोल्ड गोल्डन हे मिळालेलं आहे. त्यामुळं त्यांचं काम इतकं आहे ना की त्यांनी आईसाहेब जे आमदार होते त्यावेळी त्यांनी सलग आठ वर्ष ताईंच्याबरोबर मतदारसंघातला प्रत्येक घटकाचा महिलांच्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे, गोरगरिबांच्यासाठी काम केलेलं आहे, आरोग्यविषयक त्यांनी काम केलेलं आहे. प्रत्येक गाव त्यांना पाठ आहे. तीनशे गावं chandgad मतदारसंघातली पाठ आहेत. व्यक्तिशः माद्याळ गावचं जर बोलायचं झालं तर त्यांच्यामुळं, कुपेकर साहेबांच्यामुळं गावामध्ये पाण्याची सोय तर झालेलीच आहे. महिलांच्या डोक्यावरचं त्यांनी हंडा उतरवलेला आहे. त्याचबरोबर त्याच्या शंभर कॉट हॉस्पिटल जे झालं ते त्यांच्यामुळंच त्यांच्या कारकिर्दीत झालेलं आहे. आणि त्या बाबासाहेब कुपेकरांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. महाराष्ट्रामध्ये एवढं शिकलेलं व्यक्तिमत्व असं कोणी वाटत नाही. त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्यामध्ये नंदाताई एकमेव आमदार असतील की उच्च शिक्षित आहेत. आणि ते नक्कीच खात्रीपूर्वक सांगतो की तरुणांच्या हाताला रोजगार देण्याची क्षमता फक्त ताईंच्या हातामध्ये आहे. आणि ताई जर आमदार झाल्या तर गोरगरिबांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न हे विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात आवाज उठवून मांडवतील मांडतील आणि उद्या ते आमदार झाल्यानंतर नामदार तर निश्चितच होतील. त्यामुळं मतदारसंघाचा विकास हा भरभरून होईल. त्यामुळे उद्या जे शरद पवारांची सभा आहे ते विजयी गुलाल लावण्याची सभा आहे. मोठ्या प्रमाणात त्यांना ते निवडून तर येणारच आहेत, पण शरद पवार साहेब आल्यानंतर चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा आपल्या मतदारसंघातील सर्व मतदारांना आकर्षित करण्यासाठी येत आहेत. शरद पवार साहेबांच्यावर निष्ठा ठेवून ज्यावेळी ती गद्दारी झाली त्याला गाडण्यासाठी ते येत आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही ग्रामस्थ तर आहोतच, त्याच्यात हिरिरीने सहभाग ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी देखील त्यांना पाठिंबा देऊन मोठ्या प्रमाणात निवडून आणण्याचं ठरवलेलं आहे.
विकासाचं ध्येय ठेवून तुम्ही नंदाताईंच्या सोबत आहात, कशा पद्धतीने गाव सहकार्य करेल?
आमच्या गावात शंभर टक्के नंदाताईंना शंभर टक्के मदत करणार आणि शंभर टक्के निवडून येतील हे आम्ही गॅरंटी देतो. न देवस्थान कमिटीकडून तर शंभर टक्के देतो गॅरंटी आणि देवस्थानचं पण त्यांनी म्हणजे प व्यवस्थापन व्यवस्थित हो करू देत हीच आमची भावना आहे.
तर गेल्या आठ दिवसापासून नंदाताईंचा प्रचार हा जोरदार चालू आहे. प्रचार सभा, रॅली, कोपरा सभा, मोठ्या सभा आणि उद्या शरद पवारांची सभा. आणि आपण आज पाहतोय की माद्याळसारख्या या गावाने नंदाताईंना पाठिंबा दिलेला आहे. सरपंच, उपसरपंच, देवस्थान कमिटीचे अध्यक्ष असा वाढता पाठिंबा नंदाताईंना विजयाच्या नजीक नेताना दिसत आहे. आणि उद्याची सभा देखील ही हजारोंच्या संख्येच्या उपस्थितीमध्ये ही होणार असल्याने नंदाताईंचा विजय हा निश्चित मानला जातो. म्हणूनच या माद्याळसारख्या गावचा पाठिंबा हा वाढत आहे, कारण भविष्यात नंदाताई आमदार होऊन नामदार होऊन chandgad vidhansabha मतदारसंघाचा विकास करतील असाच विश्वास या गावागावातील कार्यकर्त्यांना, प्रमुख सरपंच, उपसरपंच किंवा पदाधिकाऱ्यांना आहे. gadhinglaj live today marathi Nitin More.